आपल्या पाल्यांना ऑलराऊंडर बनवायचा आहे? चला तर मग, विट्यात एक नवीन क्लास ओपन झाला असून मिळणाऱ्या सुट्ट्यांमध्ये आपल्याला पडलेले स्वप्न याशिवाय स्वप्नातील अनेक प्रसंगाचे वर्णन करणे आता सहज शक्य होणार. होय, तेही कमी खर्चात, तुमच्या सोयीनुसार आणि लागणारे सर्व साहित्य आम्ही देणार. वाट कसली बघताय? वीक्षा आर्ट्सला भेट देऊन आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क वीक्षा आर्ट्स, श्रुती देवकर. आमचा पत्ता क्रांतीवीर नाना पाटील पुतळ्यानजीक, कराड रोड, विटा. मोबाईल नंबर शहाण्णव अठरा सत्याऐंशी झिरो नऊ नव्याण्णव. टीप: इच्छुक व्यक्तींना वयाची अट नाही.
Welcome to Viksha. माझं नाव श्रुती देवकर आहे. रिसेंटली विटामध्ये मी स्केचिंग क्लासेस स्टार्ट केलेला आहे. तर हा कोर्समध्ये तुम्ही बेसिक्सपासून रिअलिस्टिक पोर्ट्रेट लेवलपर्यंत स्टेप वाईज अगदी सोप्या पद्धतीने शिकू शकताय. तुम्हा ही कोर्स लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत इच्छुक असणारे कोणी पण करू शकते. तर आता आपण समर स्पेशल क्लासेस स्टार्ट करणार आहे. इथे स्टुडंटसाठी खास ऑफर्स पण आहे. तर अवश्य भेट द्या वीक्षा आर्ट्स. Thank you.
आम्ही जॉईन केलंय, तुम्ही पण करताय ना?
विशाल पाटील निवडणुकीच्या रिंगणात, महाविकास आघाडीची चिंता वाढली. महाविकास आघाडीत सांगलीच्या जागेवरून निर्माण झालेला तिढा शेवटी सुटलाच नाही. काँग्रेसकडून इच्छुक असणारे उमेदवार विशाल पाटील यांनी अर्ज मागे घेण्याच्या अखेरच्या दिवशी अर्ज कायम ठेवत बंडाचे निशाण रोवले. यामुळे महाविकास आघाडीला मोठा धक्का बसल्याचं मानलं जात आहे. विशाल पाटील यांनी काँग्रेसने उमेदवारी नाकारल्यानंतर अपक्ष अर्ज दाखल केला होता. महाविकास आघाडीमध्ये सांगलीची जागा शिवसेनेला देण्यात आल्यानं जिल्हा काँग्रेसने नाराजी व्यक्त केली होती. विशाल पाटील यांनी अर्ज मागे घ्यावा यासाठी काँग्रेस नेत्यांनी शिष्टाई केली, मात्र त्यात यश आले नाही. अखेर विशाल पाटील अपक्ष मैदानात उतरणार असल्याचं स्पष्ट झालं. अपक्ष विशाल पाटील यांना लिफाफा हे निवडणूक चिन्ह मिळालं आहे. महाविकास आघाडीकडून सांगलीत डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली आहे. विशाल पाटील यांच्या बंडखोरीमुळे सांगली लोकसभेसाठी तिरंगी लढत निश्चित झाली आहे. भाजपाचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील हे लढत देणार आहेत.